shreeswamisamarth स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर शनिवारी कोणती सेवा करावी यावर आजचा व्हिडिओ आहे. तर शनिवारी तुम्ही तुमच्या घराची साफसफाई करायची आहे, जाळे जळमाटे काढायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला फरशी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र, हळद, लिंबू, मीठ टाकून आपल्याला फरशी ही पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराचं संरक्षण होण्यासाठी जे आपण कोहळं असतं, खूप जणांचं कोहळं हे खराब होऊन जातं. खराब झाल्याच्या नंतर तुम्ही अमावस्या किंवा शनिवारी हे कोहळं बदलू शकता. कोहळं आणल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला स्वास्तिक काढायचे आहे. एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला कालभैरवाष्टक घ्यायचं आहे. एक वेळा वल्गासूक्त घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामींची एकमाळ जप घ्यायची आहे आणि ते कोहळं आपल्याला दरवाजाच्या बाहेर बांधायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बाह्य शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला कालभैरवाष्टक व वल्गासूक्त आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला तुम्ही घरातली रक्षासुद्धा वापरू शकता, त्याचप्रमाणे केंद्रातली रक्षासुद्धा वापरू शकता किंवा केंद्रात जे हवनकुंड आहेत त्यातली रक्षासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला हातावरती थोडी रक्षा घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पिवळ्या मोहऱ्या मिक्स करायच्या आहेत. मूठ बंद करून आपल्याला एक किंवा अकरा वेळा कालभैरवाष्टक घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक वेळा वल्गासूक्त घ्यायचं आहे आणि त्या ज्या मोहऱ्या आहेत आणि ती जी उदी आहे ती आपल्या घराच्या आसपास फुकून द्यायची आहे, म्हणजेच टाकून द्यायची आहे. यामुळे वाईट शक्तींपासून संरक्षण होणारच आहे, पण त्याचप्रमाणे जे हिंसक प्राणी आहेत त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होत असतं. अनुभव खूप चांगले चांगले आहेत. एक ताई आहेत, त्या दरवेळेस अशी सेवाही करत असतात. म्हणजेच मोहरी घ्यायची, रक्षा घ्यायची आणि कालभैरवाष्टक वल्गासूक्त घेऊन ती मोहरी आपल्या अंगणात आणि आजूबाजूच्या घराभोवती टाकून द्यायची. तर त्याने काय झालं, एक साप आला. तो साप त्यांची जी आपलं काय म्हणतात त्याला ओटा आहे, त्या ओट्याच्या खाली राहिला. ओट्याला स्लोप होता, साप हा वरती येऊ शकत होता, पण साप हा साईडने गेला. आतमध्ये एक छोटी मांजर होती. सापाला खाण्यासाठी तर खूप चांगलं होतं, पण तो साप त्या ठिकाणी आतमध्ये येऊ शकला नाही. त्याचं कारण असं, तुम्ही जी सेवा केली ह्याच्यामुळे हिंसक प्राणी हे आपल्या घरापासून लांब राहतात. साप हा सरळ साईडनं निघून गेला. ही पावर असते कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्तामध्ये. यामुळे आपल्याला ही सेवा नक्की दर शनिवारी करायची आहे किंवा अमावस्याला तुम्ही ही सेवा करू शकता. यामुळे वाईट शक्ती ज्या असतात त्या तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.